लागत होती. ती झुंज म्हणजेच मल्लविद्येची गंगोत्री असं म्हटलं जात आहे. इतका मोठा इतिहास कुस्ती या खेळाला आहे. याच्यानंतर कालीचरण कब्जा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. शाहू केसरीचा मानकरी
ज्या हजर आहे त्या प्रत्यक्ष लढती पाहण्याचं भाग्य.
या स्पर्धेच्या निमित्तानं एकलंगीवरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. पैलवान होण्यासाठी काही गुणाची आवश्यकता असते. त्यामध्ये पहिला गुण कोणता आवश्यक आहे?
स्वराज पुणे जिल्ह्याचा पैलवान आणि अमोल कोल्हापूरचा.
पैलवानाची शारीरिक क्षमता मजबूत असणं गरजेचं आहे.
हो,
शारीरिक क्षमता,
आणि भारंदाज मारण्याचा आटोकाट प्रयत्न स्वराजचा उखमेडा परत भारंदाज.
शारीरिक क्षमतेबरोबर
हो हा,
परत पटाला लागण्याचा प्रयत्न आहे कालीचरण सोलनकरचा. तांत्रिक गुणाची आवश्यकता म्हणजे पैलवानाला डाव मारता आले पाहिजेत.
पुढचे तयार. प्रथमेश पाटील लालपट्टी आखाडे जवळ या. तेजस शिंदे पुणे जिल्हा निळपट्टी आखाडे जवळ या.
आणि तिसरा गुण कोणता आवश्यक असेल
दोन्ही पैलवानाला सुद्धा आखाडे जवळ या.
तर मानसिक क्षमता,
वेळ झालेला आहे.
पैलवानाची प्रबळ इच्छाशक्ती असावी लागते, ज्याला आपण will power म्हणतो. की बऱ्याच वेळेला पैलवान आखाड्यामध्ये मोठ्या पैलवानला हरवतात, परंतु स्पर्धा म्हणलं की त्या ठिकाणी त्याचे हातपाय कापतात किंवा न्यूनगंड होतात.
हो,
तेव्हा will power पैलवानाची मजबूत असणं, शारीरिक क्षमता, तांत्रिक क्षमता, मानसिक क्षमता आणि नैतिक क्षमता हे गुण पैलवानांच्याकडे आवश्यक आहेत. त्याच वेळेला पैलवान घडू शकतो. बऱ्याच वेळा पालकांच्या मनामध्ये
0-7 लाल 0 निळा 7 असा गुणफलक.
अनेक
पुढचे पैलवान माती आखाडे पट्ट्यामधून तयार राहा, तयार राहा.
परत एकेरी पटकावण्याचा सुंदर प्रयत्न कालीचरणचा आणि गुणाची नोंद केलेली आहे. बऱ्याच वेळेला पालकांच्या मनामध्ये एकच शंका असते की कुस्तीपासून काय फायदा आहे, आणि बऱ्याच वेळेला पालकांना असं वाटतंय की मला शाबास आहे. परत एकदा पटकावण्याचा प्रयत्न कालीचरणचा होता. पहिला हाफ समाप्त. रेड 0 ब्लू 4. पालकांना बऱ्याच वेळेला वाटत असतं की माझ्या मुलानं डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, MBBS व्हावं आणि परीक्षेमध्ये 97%, 98% हे मार्क काढून डॉक्टर बनावं, इंजिनियर बनावं. परंतु बऱ्याच वेळेला ते त्या विद्यार्थ्यांना शक्य नसतं. परंतु म्हणून या ठिकाणी पालकांनाही माझी विनंती आहे, म्हणून पालकांनाही विनंती आहे की ज्याला जे जमतं ते त्याला करू द्या. बऱ्याच वेळेला आपण त्या ठिकाणी बोधरेशन करून
ओ डाव अंगाशी आला. 0-9. हा हा 92च्या कालच्या 3 कुस्त्या तिकडे होणार आहेत. 92 सुशांत तांबोळकर कोल्हापूर लालपट्टी, अतुल दावरे कोल्हापूर निळपट्टी. 2 नंबर माती आखाड्यावरती 92ची कुस्ती होईल.
आज शासनानं देखील या ठिकाणी 5% जागा खेळाडूंच्यासाठी रिझर्व्ह ठेवलेल्या आहेत, त्याचाही फायदा घेतला पाहिजे.
विजय पवार अहमदनगर लालपट्टी तिकडे कुस्ती होईल. आशिष वावरे सोलापूर निळपट्टी त्या आखाड्यावरती कुस्ती होईल.
शालेय स्पर्धेमध्ये
अमर सावळे सोलापूर लालपट्टी,
जर पहिल्यांदा जिल्ह्याला
धाराशिव निळपट्टी त्या आखाड्यावर कुस्ती होईल. नोंद घ्या. कोण जिंकले इकडं? सूरज का? सूरज चोरगे ना?
5 मार्क दिले जातात.
विभागीय स्पर्धेला 10 मार्क दिले जातात, राज्य 15, राष्ट्रीय 20 आणि आंतरराष्ट्रीय 25 मार्क देण्याची व्यवस्था शासनाने या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचाही फायदा या ठिकाणी होऊ शकतो आणि हे कुस्तीपासून मिळत आहे.
प्रथमेश पाटील हातवर करा आणि तेजस शिंदे तेजस. हा तीन कुस्त्या तिकडे गेल्यात, त्यामुळे 92च्या काही कुस्त्या इकडे काही तिकडे गेलेल्यात. पुकारल्यात मी त्या पैलवानांना त्या आखाड्यावरती जायचंय.
म्हणून केल्याने होते आधी केलेची पाहिजे या युक्तीप्रमाणे करा.
92
कर्मण्यवादिका मा फलेषु कदाचन, कर्म करा फळे आपोआप मिळत जात आहेत. आणि ज्या उद्देशानं या ठिकाणी ज्या स्पर्धेचं नियोजन केलं
भारंदाज परत भारंदाज दोन्ही अंगावर भारंदाज परत
प्रमोद नाना आपण अभिनंदनास पात्र आहात.
परत या अंगावर.
तो उद्देश सफल होतोय असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये.
वा किती सेकंदात? 42 ना? हा 38 सेकंदात प्रथमेश पाटील विजय.
परत एकदा गुणाची नोंद आणि टेक्निकल सुपेरिटीवरती संपलेल्या कुस्तीमध्ये
रवी चव्हाण लालपट्टी,
कालीचरण सोलनकर कोल्हापूर हे पैलवान विजयी.
राहुल काळे पट्टी.
सुजित भगत धाराशिव तांबड्या पट्टीमध्ये, शहाजी माळी सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. 97 किलो आजच्या सत्रातली शेवटची कुस्ती.